नमस्कार सर्वांना, गवसणी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या जुन्या आठवणीतील सन 1976 ते 1986 या काळातील इयत्ता तिसरीच्या बालभारती पुस्तकातील जिकडे तिकडे पाणीच पाणी ही कविता बघणार आहोत. कविता आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जिकडे तिकडे पाणीच पाणी. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे. नवी लकाकी झाडांवरती, सुखात पाने फुले नाहती, पाऊस धारा झेलित जाती, भिरभिरती पाखरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. हासत भिजती निळसर डोंगर, उड्या त्यातुनी घेती निर्झर. कडे कपारी रानो रानी, नाद नाचरा भरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. मध्येच घेता वारा उसळी, जरा ढगांची तुटे साखळी. हिरव्या रानी ऊन बागडे, हरिणापरी गोजिरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे. झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे. Thank you, धन्यवाद. प्लीज चॅनलला लाईक करा.